सगळा उल आज लोक काय म्हणतात हे महाराज वरण पैसे इथे वाटतोय हे म्हणतात ख्रिश्चन धर्म आणि धर्माचा प्रश्न असतो हे परिसर बायबल वाचा आणि ह्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्म युजाचा उल्लेख उद्या पण मी चांगल्याच बंद करतो आणि तुम्हाला सांगतो हे परिसर बायबल वाचा आणि ह्या एक ओळख काल्पनिक आहे किंवा एक ओळख होते म्हणा हे बाबा महाराज हे तुमच्या बायबलमधून मला ही ओळख पटलेली आहे उद्यापासून मी सुरुवात सांगायला बंद करतो आणि तुम्हाला सांगतो पुनर्जन्म हा काय ना नरकात जाणार मी एका महाजाकडे गेलो आज तुम्हाला मी सांगतो मी लोकांना नंतर सांगतोय का जे काही बोलतोय ते बायबल बायबलमधून बोलले आणि आज समजा लोकांनी वाटतं की बाबा हे महाराज लोकांनी चुकीत शिकवावं लागले हे लोकांचा धर्म बदला आहे हा धर्माचा विषय नाही हे तुमचा आत्मावाचा विषय आहे आज समजा कोण म्हटले की महाराज तुम्ही आम्हाला चुकीत शिकवायलाय तर मी लोकांनी विनंती करतो की त्यांनी आम्हाला बरोबर काय ते शिकवावं पण शास्त्रज्ञ नाही शिकवायचं शास्त्रज्ञ तुमचं आमचं आम्ही काय धर्माने असाय कसा आहे अजिबात आम्ही घरच्या आणि ज्याला कोणाला काही शिकवायचं आहे त्याने शास्त्रज्ञ शिकवायचं आहे आज आम्हाला पूर्णपणे तोंड चुकले की बाबा स्वर गाय नर काय पुनर्जुम हे मी एका महाराजाकडे गेलो महाराज पुनर्जुम आहे काय तर हे म्हटले मला पुनर्जुम आहे तर तू मारणार आणि चौर्याशीला पिक फिरणार आणि

आणि कसा तुम्हाला सांगतो आम्ही जे बोलतोय त्याच आम्हाला स्पष्टीकरण पाहिजे बरं मला एक लाख युनिट नाव घेऊन घेत एक हजार युनिट नाव सांगा बरं मी मेल्यावर मी आता <coughs> मी म्हणते मेल्यावर मी पाच किलो करतो गावची गटा सुची करतो असं काही सांगतो एकदा तुमचा ए जाओ। ए ए ए ए हा साहेब आले चुकीची आहे काय तुम्हाला प्रवेश पूर्णपणे स्वर्गात होणार किंवा एक तर नरकात होणार आणि तुम्हाला सांगतो आम्हाची संपत्ती मिळवायची आहे ती स्वर्गात मिळवायची आहे सांगतो हे माणूस काय धार्मिक बालशील जे माणूस एमजी इंजिनियर आहे पगार होता ऐंशी हजार आणि यांच्या मालकी सात हजार रुपये दीड लाखाची नोकरी सोडवून दोन हजार हे काम करतात का तुमचा जीव असावा तुमचा आत्मा असावा आहे माझ्या सांगण्यानं एक आत्मा जर वाचला तर त्याचा प्रतिफळ फार मोठा आहे आज तुम्ही सांगतो आज आम्ही पाहुण्याच्या गावाकडे जालो तर झाड विचार करतोय त्यामध्ये पाहुणा रुपया मागा असतोय आज तुम्हाला सांगतो गेली आधीच वर्ष झालं विजय वर्धक आणि गीतेश्वर आमच्या गावातील प्रत्येक शनिवारी तुम्हाला सांगतो आज त्यांना आम्ही तेलाला एक रुपया दिले तर तुम्हाला सांगतो त्यांचं येण्याचं कारण काय तुमचा जीव वाचावा तुमचा आत्मा वाचावा आणि तुमच्या मुलावर तुमच्या सकट स्वराज्या परिषदवा हा उद्देश आहे आज ही मिटिंग काय ठेवली एवढे सगळं पैसे खर्च करून लोकांच्या घरातून पैसे गोळा करून ज्या उद्देशात हा ज्या मिटिंग एक मी जिंकला एक आत्मा मी स्वरूपात मिळाला तर ह्या मिटिंग पण तो शास्त होणार आहे तर तुम्हाला सांगतो आज आम्हाला शाळेत एक वचन आणि एक वचन शिकत होती आम्हाला देव देव दे हा शब्द एक वस्त आहे का अनेक वचन आहे आज या इतर जे मुलं कसले आहेत यांना मी विचारलं मुलांनो <laughs> देव हा शब्द एक वचन आहे काय अनेक तर तुम्हाला सांगतो देव हा शब्द एक वचन आहे तर एक वचन आहे तर तू येतच पाहिजे मग तुम्हाला सांगतो आज बंद म्हटलं ते घर आमचं आहे ते घर आमचा महाराज ते शक्य काय त्याला काय तर पुरावा पाहिजे आज तुम्हाला सांगतो मी एखाद्या देव म्हटलो म्हणून ते देव होत नाही तर तुम्हाला सांगतो त्याला काय शास्त्राचा आधार पाहिजे मी काय या, <laughs> या जगामध्ये दोन प्रकारचं दो देव आहे एक मनुष्याच्या कल्पना कल्पनानुसार केलेलं आणि एक वास्तू जास्त अस्तित्व आहे म्हणजे कस मनुष्य काल्पनिक काय आधार नसतील

फार मेहनत आहे किंवा आमच्या चंबुम सामान्य त्यावेळी तुम्ही पश्चाता करत त्यावेळी कुठे बनवली आत्ताच पश्चाताटी त्यामुळे स्वर्गाच्या बाकी जवळ आले एक तर तुमचा प्रवेश स्वर्गात होणार किंवा एक तर नरकात होणार जायचं कुठं ते तुमच्यातच आहे तुम्हाला सांगतो स्वर्गाच्या बाकी कधी येणार आहे आणि जगाला शेवट कधी तुम्हाला मी सांगतो आज समजा कौटेसर मध्ये शंभर लोक आहेत आणि नव्वद आहेत मी सांगितलोय की बाबा असा असा विश्वास ठेवा राहिली किती दहा लोकांना सांगून होणार त्या दुसऱ्या शेतकऱ्यां जगाला शेवट होणार आणि तुम्हाला सांगतो जगामध्ये जेवढ्या भाषा आहेत तेवढ्या भाषेमध्ये ग्रंथ येऊ आज कौटेश्वर गावामध्ये देवाला मराठ आज प्रत्येक गावात प्रत्येक देशात प्रत्येक गडील मुळात देवाचे लोक आहेत का तुम्हाला सांगायचं आज तुम्हाला का सांगतो हो? उद्या समजा लोकांची वाटते म्हणणार सगळ्यात झाडू शकता लागणार आहे आज मला आज आम्ही कामात फुकट असे काय पगार येतोय आज आम्ही शेतात जातोय फुकट असतो काय पगार घेतोय आम्ही इथं जे काय बरवट केलंय त्याचा पण पगार तुम्हाला घ्यायला लागणार शंभर टक्के समजा आणि तो पगार काय आहे एक तर तुमचा एक तर तुमचा नटक